यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सविस्तर उत्तरे द्या मित्रांनो, ही तिसरी व्हिडिओ आहे, कारण या अगोदर आपण साधारणतः दोन व्हिडिओमध्ये सविस्तर उत्तरांवर चर्चा केली, त्याच्यामध्ये 5 प्रकरणांवरची सविस्तर प्रश्न जे आहे सविस्तर उत्तरे द्या या घटकावर आधारित प्रश्न बघितलेत. आताची ही तिसरी व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण 6वं, 7वं, 8वं या 3 प्रकरणातल्या सविस्तर उत्तरांवरती चर्चा करणार आहोत. हे प्रश्न मित्रांनो नीट समजून घेणं का गरजेचं आहे, कारण यातला बराचसा घटक तुम्हाला टिपा लिहा, एका वाक्यात उत्तर द्या, बहुपर्यायी प्रश्न या सगळ्या गोष्टींसाठी किंवा कारणे द्या या सगळ्या गोष्टींसाठी खूप उपयुक्त असतो. त्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तर या ठिकाणी जाऊयात मित्रांनो पुढे. बघा पुढचा मुद्दा आपण या ठिकाणी बघूयात. प्रश्न क्रमांक पहिला, पहिला नाही तर जवळपास सहावं जे प्रकरण आहे लोकसंख्या यामधला प्रश्न, प्रश्न क्रमांक 29वा. आतापर्यंत आपण दोन व्हिडिओजमध्ये 28 प्रश्न जे आहेत ते कव्हर केलेले आहेत. ओके, हा प्रश्न काय की लोकसंख्या वितरण आणि हवामान यांचा सहसंबंध उदाहरणे देऊन स्पष्ट करा. म्हणजे लोकसंख्येचं वितरण हे हवामानावर कसं अवलंबून असतं. हवामान जितकं प्रतिकूल असेल तिथे तिथे लोकसंख्या कमी असते, हवामान जर अनुकूल असेल तर लोकसंख्या जास्त असते. म्हणजे हवामानाचा लोकसंख्येवरती खूप मोठ्या प्रमाणात परिणाम पडत असतो. तर तो सहसंबंध आपल्याला दाखवायचा आहे. बघा याच्यामध्ये जे काही मुद्दे आहेत त्याच्यातला पहिला मुद्दा काय बाबा, लोकसंख्या वितरण आणि हवामान यांचा जवळचा संबंध असतो. म्हणजे पहिला मुद्दा तुम्ही लिहाल की बाबा लोकसंख्येचं वितरण आणि हवामान यांचा अतिशय जवळचा संबंध असतो. आता बघा पुढे जाण्याच्या अगोदर आणखी महत्त्वाची गोष्ट, या अगोदरच्या व्हिडिओज जे आहेत म्हणजे दोन व्हिडिओ आपण बनवलेले आहेत सविस्तर उत्तर द्यावरती, व्हिडिओ 1 आणि व्हिडिओ 2. तर अगोदरच्या दोन्ही व्हिडिओच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आत्ताची चर्चा झाल्यानंतर त्या व्हिडिओ बघा, त्याचबरोबर टिपा लिहा, कारणे द्या, त्याचबरोबर आलेख काढा, नकाशा, आलेखावरचे प्रश्न, नकाशा वाचन, या सगळ्या व्हिडिओच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, तिकडे जाऊन तुम्ही बघू शकताय. ओके, बघा लोकसंख्या वितरण आणि हवामान यांचा सहसंबंध उदाहरणे देऊन स्पष्ट करा. लोकसंख्या वितरण आणि हवामान यांचा अतिशय जवळचा संबंध असतो. अतिपर्जन्य किंवा कमी पर्जन्य असणाऱ्या प्रदेशात किंवा अतिथंड अथवा अतिउष्ण अशा प्रतिकूल हवामानाच्या प्रदेशात लोकसंख्येचं वितरण जे आहे ते विरळ वितरण आढळतं. बघा काय काय लिहू शकता तुम्ही उत्तर, किंवा लोकसंख्या आणि हवामान यांचा जवळचा संबंध आहे. तर अतिपर्जन्य व कमी पर्जन्य असलेल्या भागात, त्याचप्रमाणे अति थंड आणि अतिउष्ण असलेल्या भागामध्ये लोकसंख्येचं वितरण जे आहे ते कमी प्रमाणात असतं. अशा क्षेत्रात लोकसंख्या कमी असते. उदाहरणार्थ भारतातील अतिथंड हिमालयाच्या पर्वतरांगेत, त्याचबरोबर थरच्या वाळवंटी भागात, म्हणजे अतिथंड हिमालयाचा जो भाग आहे तो अतिथंड आहे आणि थरचं वाळवंट जे आहे तिथं खूप मोठ्या प्रमाणात उष्णता असते. तसेच ब्राझीलमध्ये अतिपर्जन्य असणाऱ्या ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात आणि त्याचबरोबर त्या खोऱ्यात लोकसंख्येचे विरळ वितरण आहे.
म्हणजे लोकसंख्या कमी आहे. म्हणजे भारतामध्ये हिमालयामध्ये, हिमालयाच्या भाग अतिथंड असलेल्या हिमालयाच्या काही प्रदेशात, त्याचबरोबर थरच्या वाळवंटामध्ये आणि तसंच ब्राझीलमधील अतिपर्जन्य असलेल्या ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात कमी लोकसंख्या आढळते, विरळ लोकसंख्या आढळते. त्याच्यानंतर सौम्य तापमान व पर्जन्याच्या मध्यम प्रमाणात असलेल्या प्रदेशात लोकसंख्येचे दाट वितरण आढळते. लोकसंख्येचं दाट वितरण कुठं आढळतं? सौम्य तापमान आणि पर्जन्याचं प्रमाण मध्यम पाहिजे अशा ठिकाणी लोकसंख्या जी आहे तिचं दाट वितरण असतं, हे समजून घेणं थोडंसं गरजेचं आहे. एकच मिनिट जरा आपण, हा ओके येस. पुढचा मुद्दा आहे, उदाहरणार्थ बघा, भारतातील सौम्य हवामान व मध्यम पर्जन्य असणाऱ्या गंगा नदीच्या खोऱ्याच्या प्रदेशात तसेच ब्राझीलमधील समशीतोष्ण हवामान असलेल्या आग्नेय किनारपट्टीच्या भागात लोकसंख्या दाट प्रमाणात आढळते. अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर लिहू शकतो. ठीक आहे, तर या ठिकाणी याचा स्क्रीनशॉट जर तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकता, मी थोडासा बाजूला होतोय. पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न आहे, भारत व ब्राझील या देशातील लोकसंख्या वाढीच्या दराची माहिती लिहा. बरं का, पहिला दोन मुद्द्यांमध्ये आपण लिहू शकतो. एक तर भारतातील लोकसंख्या वाढीचा दर. आता इथं तुम्हाला दोन वेगळे प्रश्न विचारले जाऊ शकतात. बघा, पहिला मुद्दा इथं काय की भारत आणि ब्राझील या देशातील लोकसंख्या वाढीच्या दराची माहिती लिहा, किंवा परीक्षेला असाही प्रश्न येईल की भारतातील लोकसंख्या वाढीचा दर आहे त्याची माहिती लिहा, हा एखादा प्रश्न असू शकतो. किंवा ब्राझीलमधल्या लोकसंख्या वाढीच्या दराची माहिती लिहा, हा वेगळा प्रश्न असू शकतो. तर असेही वेगवेगळे प्रश्न विचारले जाऊ शकतात. बघा, भारतात 1971 पर्यंत लोकसंख्या वाढीचा दर 2 ते 2.3% वाढला होता. म्हणजे जवळपास 1971 पर्यंत जर आपण बघितलं तर लोकसंख्या वाढीचा दर हा 2 ते 2.3% वाढला होता, एवढा वाढला होता. आणि 1971 ते 91 या 20 वर्षाच्या काळात, म्हणजे या दोन दशकांच्या कालावधीत भारतातील लोकसंख्या वाढीचा दर 2.3% स्थिर झाल्याचे आढळते. म्हणजे 1971 ते 91 पर्यंत हा जो लोकसंख्या वाढीचा दर आहे तो स्थिर होता. पुढे काय झालं, 1991 पासून वर्तमान काळापर्यंत आजपर्यंत भारतातील लोकसंख्या वाढीचा दर मंद गतीने कमी होत असल्याचे आढळले. म्हणजे लोकसंख्या वाढीचा दर जो आहे तो कमी होतोय. आणि 2011 साली भारतातील लोकसंख्या वाढीचा दर सुमारे 1.7% होता. म्हणजे 2011 साली लोकसंख्या वाढीचा दर हा कमी आहे, 1.7% होता. आणि झपाट्याने कमी झालेला मृत्यूदर कमी झालाय आणि तुलनेने मंद गतीने कमी होणारा जन्मदर यामुळे भारतातील लोकसंख्या वाढीचा दर संथपणे कमी होत आहे. त्यामुळे भारताची लोकसंख्या वाढत आहे. म्हणजे लोकसंख्या वाढीचा दर जो आहे तो संथपणे कमी होत आहे व त्यामुळे भारताची जी लोकसंख्या जी आहे ती आता आपल्याला वाढताना दिसते, कारण मृत्यूदर जो आहे तो घटलेला आहे. हा एक मुद्दा या ठिकाणी आपल्याला सांगता येऊ शकतो भारताच्या बाबतीमध्ये. आता पुढे आपण बघितलं ब्राझील.
बघा इथं ब्राझील, बघा ब्राझीलमधील आग्नेय किनारपट्टीच्या प्रदेशात, बघा हा एक प्रश्न आहे, ब्राझीलमधील आग्नेय किनारपट्टीच्या प्रदेशात लोकसंख्येचे वितरण व हवामान यांचा सहसंबंध उदाहरणे देऊन स्पष्ट करा. म्हणजे ब्राझीलमधील आग्नेय किनारपट्टीच्या प्रदेशात लोकसंख्येचं जे काही वितरण आहे आणि हवामान आहे यांचा सहसंबंध स्पष्ट करायचा. बघा हे चार मुद्दे आहेत. पहिला मुद्दा काय की ब्राझीलमधील आग्नेय किनारपट्टीच्या प्रदेशात समशीतोष्ण स्वरूपाचे हवामान आहे. कसं आहे बाबा, आग्नेय किनारपट्टीच्या प्रदेशात, बघा ब्राझीलमधील आग्नेय किनारपट्टीच्या प्रदेशात समशीतोष्ण स्वरूपाचं हवामान आढळतं आणि समशीतोष्ण हवामान, पर्जन्याचं मध्यम प्रमाण आणि सुपीक जमीन व नैसर्गिक साधन संपत्तीची विपुलता इत्यादी अनुकूल घटकांमुळे या भागात शेती व इतर उद्योगधंदे मोठ्या प्रमाणात विकसित झाले. या भागामध्ये काय बाबा, हा समशीतोष्ण स्वरूपाचं हवामान आहे, त्याच्यामुळे समशीतोष्ण हवामान, मध्यम स्वरूपाचं पर्जन्य, सुपीक जमीन, नैसर्गिक साधन संपत्तीची उपलब्धता यामुळे लोकसंख्या वाढीस यामुळे अनुकूल वातावरण निर्माण झालं आणि त्यामुळे या भागात शेती व उद्योगधंदे मोठ्या प्रमाणामध्ये विकसित झालेले आहे. आणि परिणामी ब्राझीलमधील आग्नेय किनारपट्टीच्या प्रदेशात लोकसंख्येचे दाट वितरण आढळतं. म्हणजे ब्राझीलमधला जो आग्नेय किनारपट्टीचा जो प्रदेश आहे या प्रदेशात दाट लोकसंख्या आपल्याला आढळते. आणि 2010च्या जनगणनेनुसार ब्राझीलमधील आग्नेय किनारपट्टीच्या प्रदेशात साओ पावलो आणि रिओ दी जेनेरिओ या राज्यामध्ये, म्हणजे आग्नेय किनारपट्टीच्या प्रदेशात लोकसंख्येची सर्वाधिक घनता म्हणजे सर्वाधिक घनता म्हणजे लोकसंख्येची काय घनता आहे ती सर्वाधिक होती, म्हणजे 301 ते 500 प्रति चौरस किलोमीटर इतकी लोकसंख्येची घनता होती. तर लोकसंख्येची घनता जी आहे ती या ठिकाणी आपल्याला जास्त दिसते आग्नेय किनारपट्टीच्या प्रदेशात. तर हे काय चार मुद्दे आहेत, त्यांच्या आधारे आपल्याला हे स्पष्ट करता येऊ शकतं. ठीक आहे, पुढे बघा 32वा जो प्रश्न आहे, आयुर्मान व सामाजिक प्रगती यातील सहसंबंध स्पष्ट करा. म्हणजे आयुर्मान आणि सामाजिक प्रगती बघा यांमधला सहसंबंध. बघा देशाच्या सरासरी आयुर्मानातील वाढ देशातील सामाजिक प्रगती निर्देशित करते. म्हणजे सरासरी आयुर्मानात जशी वाढ असेल त्या अनुषंगाने प्रगती जी आहे ती आपल्याला दिसून येते. कशी बघा, आरोग्य सुविधांमधील वाढ, वैद्यकीय क्षेत्रातील प्रगती, जीवनसत्वयुक्त सकस व पुरेशा प्रमाणातील उपलब्धता इत्यादी पोषक घटकांमुळे सर्वाधिक आयुर्मान वाढते. मग आयुर्मान का वाढतं? कारण आरोग्य सुविधांमध्ये जर वाढ झाली असेल तर आयुर्मान वाढतं. वैद्यकीय क्षेत्रात प्रगती झाली असेल तर देशाचं आयुर्मान वाढतं. जीवनसत्वयुक्त जर सकस आहार असेल, त्याचबरोबर पुरेशा प्रमाणातील उपलब्धता असेल, म्हणजे जीवनसत्वयुक्त सकस व पुरेशा प्रमाणातील उपलब्धता इत्यादी पोषक घटकांमुळे तुमचं सरासरी आयुर्मान जे आहे ते वाढत जातं. विकसित देशांच्या तुलनेत विकसनशील देशांमध्ये आयुर्मान अजूनही कमी आहे. म्हणजे विकसित देशामध्ये आयुर्मान जास्त आहे आणि विकसनशील देशामध्ये आयुर्मान जे आहे ते कमी दिसतं आपल्याला. विकसनशील देशातील सामाजिक व आर्थिक विकासाच्या प्रक्रियेमुळे, म्हणजे विकसनशील देशामधला जो सामाजिक व आर्थिक विकास आहे या विकासाच्या प्रक्रियेमुळे या देशातील सरासरी आयुर्मान हळूहळू वाढत चाललेलं आहे. या देशामधलं सरासरी आयुर्मान वाढत चाललेलं आहे विकसनशील देशामध्ये. आणि चौथा मुद्दा आपण बघा भारताच्या बाबतीत लिहिला तर भारतामध्ये 1960 साली सरासरी आयुर्मान केवळ 41 वर्ष होतं, परंतु 2016 मध्ये सरासरी आयुर्मान जे आहे ते आता 68 वर्ष असल्याचे आढळून येते. आणि सरासरी आयुर्मानातील ही वाढ भारतातील सामाजिक प्रगती निर्देशित करते. पण तुम्ही ब्राझीलच्या बाबतीत विचार केला तर ब्राझीलचं जे सरासरी आयुर्मान जे आहे ते भारतापेक्षा जास्त असल्याचं आपल्याला दिसून येतं. पुढे बघा सातवा प्रकरण जे आहे त्या सातव्या प्रकरणातले काही प्रश्न बघूयात. मानवी वस्ती, त्याच्यामधला बघा हा 33 नंबरचा प्रश्न आहे. भारत व ब्राझील या देशातील नागरीकरणाबाबत तुलनात्मक आढावा घ्या. म्हणजे भारत आणि ब्राझील या दोन देशांमधलं जे काही नागरीकरण आहे त्या संदर्भात आपल्याला त्याचा एक आढावा घ्यायचा. बघा याच्यामध्ये काय मुद्दा आहे की भारत व ब्राझील या दोन देशांपैकी ब्राझीलमध्ये अधिक नागरीकरण व भारतात कमी नागरीकरण झाल्याचे आढळून येते. बघा यामध्ये पहिलाच मुद्दा तुम्ही लिहू शकता की भारतामध्ये कमी नागरीकरण आणि ब्राझीलमध्ये जास्त नागरीकरण असल्याचं आपल्याला दिसून येतं. 2011च्या आकडेवारीनुसार भारतातील नागरीकरणाचे प्रमाण हे केवळ 31.2% होते. याउलट 2010च्या आकडेवारीनुसार ब्राझीलमधील नागरीकरणाचे प्रमाण हे 84% दिसते. म्हणजे भारतामध्ये नागरीकरणाचं प्रमाण 31% आणि ब्राझीलमध्ये हे नागरीकरणाचं प्रमाण 84% असल्याचं आपल्याला दिसून येतं. हा एक मोठा फरक आहे. 1961 ते 2011 या 50 वर्षाच्या कालखंडात भारतातील नागरी लोकसंख्येच्या टक्केवारीत 18% 31% सातत्याने वाढ झालेली आहे. म्हणजे 1961 ते 2011 या 50 वर्षाच्या कालावधीत भारतातील नागरी लोकसंख्येच्या टक्केवारीत जवळपास 18% 31% सातत्याने वाढ झाली. भारताप्रमाणेच 1960 ते 2010 या 50 वर्षाच्या कालखंडात ब्राझीलमधील नागरी लोकसंख्येच्या टक्केवारीत 47.1 पासून 86.6% सातत्याने वाढ झालेली आपल्याला दिसून येते. म्हणजे दोन्ही ठिकाणी आपल्याला नागरीकरण जे आहे ते कमी अधिक प्रमाणामध्ये वाढतानाच दिसत आहे. पुढचा बघा आणखी एक पाचवा मुद्दा या ठिकाणी आपल्याला दिसतोय की भारतात 1961 ते 2011 या 50 वर्षाच्या कालखंडात एकूण नागरी लोकसंख्येच्या टक्केवारीत सातत्याने वाढ गेली असल्याचं आढळतं. आणि त्याचप्रमाणे 1961 ते 2011 या 50 वर्षाच्या कालखंडात प्रत्येक दशकात नागरी लोकसंख्येच्या वाढीचा दर जो आहे तो कमी अधिक असल्याचं आढळून येतंय. आणि ब्राझीलमध्ये सुद्धा आपल्याला शेवटी तेच आहे की या 50 वर्षाच्या काळात प्रत्येक दशकात एकूण नागरी लोकसंख्येच्या टक्केवारीत सातत्याने वाढ होते. आणि परंतु ब्राझीलमध्ये 1960 ते 2010 या 50 वर्षाच्या कालखंडात प्रत्येक दशकातील नागरिक लोकसंख्येच्या वाढीचा दर हा क्रमशः घटत जाणारा आढळून येतो. म्हणजे इथं जो आहे दर जो आहे म्हणजे या 50 वर्षाच्या काळामध्ये जरी लोकसंख्या वाढत गेली असली ब्राझीलमध्ये तरी तो लोकसंख्या वाढीचा जो दर आहे तो दर कमी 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 होत असताना आपल्याला या ठिकाणी दिसून आलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे 8 मुद्दे मांडता येऊ शकतात. पुढे बघा 34 नंबरचा जो प्रश्न आहे त्याच्यात भारतातील वस्त्यांचं जे काही वितरण आहे त्या संदर्भात जर 8 मुद्दे जर लिहायचे झाले तर कसे लिहिणार? भारतातील वस्त्यांचे असमान वितरण झाल्याचे आढळते. म्हणजे भारतातील वस्त्यांचं जे काही वितरण आहे ते आपल्याला असमान झाल्याचं दिसून येते. हवामानातील भिन्नता, पाण्याच्या उपलब्धतेतील भिन्नता, जमिनीचा उतार व सुपीकता यातील फरक या घटकांमुळे भारतातील वस्त्यांच्या आकृतीबंधात विविधता आढळते. बघा, हवामानात भिन्नता, पाण्याच्या उपलब्धतेतील भिन्नता, जमिनीचा उतार व सुपीकता यातील फरक या घटकांमुळे वस्त्यांचं जे काही वितरण आहे ते वेगवेगळं दिसून येतं. उदाहरणार्थ भारतातील गंगा, नर्मदा, गोदावरी इत्यादी नद्यांच्या खोऱ्यांच्या प्रदेशात वस्त्यांचे केंद्रीकरण झाल्याचं आढळून येतं. म्हणजे इथं वस्त्या जास्त दिसतात आपल्याला गंगा, नर्मदा, गोदावरी या नद्यांच्या खोऱ्यामध्ये, कारण पाण्याची उपलब्धता आहे, चांगली सुपीक जमीन आहे. या उलट थरच्या वाळवंटी प्रदेशात पाण्याच्या अभावामुळे विखुरले मैदानी प्रदेशात व पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशात दाट वस्त्या आढळतात. आपल्या देशामध्ये उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात आणि पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशात दाट वस्त्या आढळतात. आणि त्याचप्रमाणे भारतात नर्मदेच्या खोऱ्याच्या प्रदेशात, बघा नर्मदेच्या खोरं जे आहे त्या प्रदेशात, त्याचबरोबर विंध्य पठारावर व शेतीखाली असणाऱ्या भागात केंद्रित वस्त्या आढळतात. आणि मध्य भारताच्या वनाच्छादित भागात, बरं का, मध्य भारताच्या वनाच्छादित भागात, राजस्थानच्या पश्चिम व दक्षिण भागात, त्याचबरोबर हिमालय पर्वतरांगांच्या उतारावर आणि तसेच उंच सखल व विखंडित बरं का, या उतारावर व उंच सखल व विखंडित प्रदेशात विरळ व विखुरलेल्या मानवी वस्त्या आढळतात. कुठं विरळ आढळतात मानवी वस्त्या? तर भारताच्या वनाच्छादित भागात, राजस्थानच्या पश्चिम व दक्षिण भागात, त्याचबरोबर हिमालय पर्वतरांगांच्या उतारावरती आपल्याला या ठिकाणी विरळ लोकवस्त्या आढळतात. आणि आठवा मुद्दा, भारतात नागरी वस्त्यांचे प्रमाण तुलनेने कमी व ग्रामीण वस्त्यांचे प्रमाण जे आहे ते आपल्याला तुलनेने जास्त असल्याचं दिसून येतं. तर अशा प्रकारे हा सातव्या प्रकरणातला प्रश्न जो आहे तो आपल्याला त्याचं उत्तर लिहिता येऊ शकतं. त्यानंतर 35वा प्रश्न बघा आपला आहे, भारताच्या शहरी व नागरी लोकसंख्येवरती टीप लिहा. असाही प्रश्न येईल बाबा, शहरी आणि नागरी लोकसंख्या जी आहे, शहरी किंवा नागरी लोकसंख्या जी आहे त्यावरती टीप लिहा. बघा पहिला मुद्दा, भारतातील उत्तरेकडील व ईशान्येकडील राज्यांच्या तुलनेत मध्य भागातील व दक्षिणेकडील राज्यात शहरी लोकसंख्या तुलनेने अधिक आढळते. बघा म्हणजे भारतामधले जे काही उत्तरे आणि ईशान्येकडचे जे काही राज्य आहेत त्याच्यापेक्षा मध्य भागात व दक्षिणेकडील राज्यात आपल्याला शहरी लोकसंख्या तुलनेने जास्त प्रमाणात दिसते. दुसरा मुद्दा, भारतातील उत्तरेकडील उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, जम्मू आणि काश्मीर, उत्तराखंड, हरियाणा, पंजाब इत्यादी राज्यात व ईशान्येकडील मेघालय, आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, त्रिपुरा, मणिपूर इत्यादी राज्यात शहरी लोकसंख्येचं प्रमाण हे 0 ते 40% आपल्याला दिसून येतं.
आणि जर आपण बघितलं भारतातील उत्तरेकडील चंदीगड व राष्ट्रीय राजधानी क्षेत्र दिल्ली या केंद्रशासित प्रदेशात शहरी लोकसंख्येचे प्रमाण जवळपास 81 ते 100% असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि भारतातील मध्य भागातील गुजरात राज्यात शहरी लोकसंख्येचे प्रमाण हे 41 ते 80% असल्याचं दिसून आपल्याला येत आहे. अशा प्रकारे हे चार मुद्दे बघा आपण सांगू शकतो याच्यामध्ये. शहर बघा, याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता शेवटचं जे प्रकरण आहे त्यातले काही प्रश्न आपण बघूयात. आठवं प्रकरण जे आहे अर्थव्यवस्था व व्यवसाय, यातले काही प्रश्न बघा. भारताच्या शहरी नागरी लोकसंख्येवर टिपल्या, परत हा चाला प्रश्न, गडबड आहे, रिपीट झाला बरं का प्रश्न. हा ते नाही, तोच प्रश्न आहे, त्याचे काही पुढचे मुद्दे आहेत ते तुम्ही बघून घेऊ शकता 35व्या प्रश्नाचेच. ओके, त्याच्यानंतर पुढे जाऊयात आपण 36वा प्रश्न जो आहे बघा, ब्राझीलच्या पश्चिम भागात खाणकाम व्यवसायाचा विकास अल्प का झाला? बघा अल्प का झाला पश्चिम भागामध्ये, त्याचं कारण ब्राझीलच्या पश्चिम भागात खनिजांचे साठे तुलनेने कमी प्रमाणात आहेत. पश्चिम भागामध्ये खनिजांचे साठे तुलनेने कमी प्रमाणात आहे. त्याच्यानंतर ब्राझीलच्या पश्चिम भागात ॲमेझॉन नदीचे खोरे आहे. ब्राझीलच्या पश्चिम भागामध्ये ॲमेझॉन नदीचं खोरं आहे. येथील सदाहरित वने, प्रदेशातील दुर्गमता इत्यादी कारणांमुळे या भागातील खनिज संपत्तीचा शोध घेणं व त्यांचा वापर करणं यावर नैसर्गिकरित्या बंधने पडले आहेत. म्हणजे ब्राझीलच्या पश्चिम भागामध्ये ॲमेझॉन नदीचं खोरं आहे, तिथं सदाहरित वन आहेत, या प्रदेशात दुर्गम भाग आहे, या कारणामुळे या भागातील खनिज संपत्तीचा शोध घेणं व त्याचा वापर करणं यावर नैसर्गिक बंधने पडली आहेत. आणि या प्रदेशात लोकसंख्येचं विरळ स्वरूपाचे आहे. या प्रदेशात लोकसंख्या विरळ स्वरूपाची आहे. परिणामी तेथे खजिनांना मोठ्या प्रमाणात मागणी उपलब्ध नाहीये. या भागात विरळ प्रमाणात लोकसंख्या असल्यामुळे खनिजांना मोठ्या प्रमाणात मागणी नाहीये. आणि या भागात वाहतुकीच्या सोयीसुविधाही नाही, सोयीसुविधाही पुरेशा प्रमाणात उपलब्ध नाही आहेत. म्हणून ब्राझीलच्या पश्चिम भागात खाणकाम व्यवसायाचा विकास अल्प प्रमाणात आढळतो हे आपल्याला सांगता येऊ शकतं. ठीक आहे, पुढे बघा पुढचा मुद्दा भारतातील शेती व्यवसायाचं स्वरूप. या ठिकाणी बघा भारतातील शेती व्यवसायाचं स्वरूप जे आहे ते सांगताना आपल्याला पहिली गोष्ट त्याची वैशिष्ट्ये एक सांगता येईल. दोन घटक आहेत, एक आहे त्याची वैशिष्ट्ये शेती व्यवसायाची आणि व्यवसायास चालना देणारे घटक, या दोन मुद्द्यांच्या आधारे आपल्याला सांगता येऊ शकतात. याच्यामध्ये बघा भारतातील शेती व्यवसायाचे स्वरूप सांगत असताना पहिली वैशिष्ट्ये बघूयात. पहिली गोष्ट काय, भारतात शेती हा व्यवसाय प्राचीन काळापासून चालत आलेला आहे. खूप जुन्या काळापासून, प्राचीन काळापासून शेती व्यवसाय चालत आलेला आहे. भारतात एकूण भूभागाच्या सुमारे 60% भूभाग लागवडीखाली आहे. म्हणजे भारतातला जवळपास 60% भूभाग हा जो आहे शेतीच्या लागवडीखाली आहे. आणि भारतातील बहुतांश शेती ही निर्वाह शेती आहे. आणि त्याच्यानंतर ब्राझीलच्या तुलनेत भारताच्या स्थूल आंतरदेशीय उत्पादनात शेतीचे योगदान तुलनेने अधिक असल्याचं आढळतं. म्हणजे ब्राझीलच्या तुलनेत आपल्याकडे शेतीचं उत्पादन, शेतीचं जे काही योगदान आहे उत्पादनामध्ये, आंतरदेशीय उत्पादनात शेतीचं योगदान जास्त आहे. आणि पाचवा मुद्दा, ब्राझीलच्या तुलनेत भारतात भारतातील तुलनेने बरं का, ब्राझीलच्या तुलनेत भारतातील तुलनेने अधिक मनुष्यबळ हे शेती व्यवसायात गुंतलेलं आहे. म्हणजे भारतातील अधिक मनुष्यबळ हे शेती व्यवसायात गुंतलेलं आहे आणि ब्राझीलचं तृतीयक व्यवसायामध्ये गुंतलेलं दिसून येतं. पुढचा मुद्दा बघा या ठिकाणी दुसरा, व्यवसायात याच्यातलाच आहे, व्यवसायाला चालना देणारे घटक जे आहेत ते कुठले आहेत बाबा. बघा, भारतातील उत्तरेकडील विस्तीर्ण बघा, भारतातील उत्तरेकडील विस्तीर्ण मैदाने, त्याचबरोबर नद्यांच्या, इथं नद्यांच्या पाहिजे, नांच्या झालं, नद्यांच्या खोऱ्याच्या प्रदेशातील सुपीक मृदा, वर्षभरात दीर्घ कालावधीसाठी राहणारे अनुकूल हवामान, विविध प्रदेशातील हवामानातील भिन्नता इत्यादी घटकांमुळे भारतात शेती व्यवसायाचा व्यवसाय जो आहे त्या व्यवसायाला मोठ्या प्रमाणात चालना मिळाली. का मिळाली चालना? कारण भारतात उत्तरेकडील विस्तीर्ण मैदाने, त्याचबरोबर नद्यांच्या खोऱ्यातील सुपीक मृदा असेल, त्याचबरोबर वर्षभरात दीर्घ कालावधीसाठी राहणारे अनुकूल वातावरण, त्याचबरोबर विविध प्रदेशातील हवामानातील भिन्नता इत्यादी घटकांमुळे शेती व्यवसायाला चालना मिळाली. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आपल्याला सांगता येऊ शकतो की उत्पादित होणारी विविध पिके हा एक घटक आहे. म्हणजे दुसरा घटक व्यवसाय चालना देणारे घटक म्हणजे पहिलं शेतीची वैशिष्ट्ये, म्हणजे भारतातील शेती व्यवसायाचं स्वरूप स्पष्ट करताना पहिली शेतीची वैशिष्ट्ये, दुसरा काय बाबा व्यवसायास चालना देणारे घटक, आणि तिसरा काय बाबा उत्पादित होणारी विविध पिके. ठीक बघा, भारतात ठिकठिकाणी भात, गहू, ज्वारी, बाजरी, मका इत्यादी खाद्यान्न पिकांचे व चहा, कॉफी, कापूस, रबर, ताग इत्यादी नगदी पिकांचं उत्पादन घेतलं जातं. दोन्ही प्रकारचं उत्पादन आहे. आणि परकीय चलन प्राप्ती, परकीय चलन प्राप्ती आपण या ठिकाणी इथं चौथा मुद्दा आहे. भारतात मिरी, लवंग, तमालपत्र इत्यादी विविध मसाल्यांचे पदार्थ, आंबा, द्राक्ष, सफरचंद इत्यादी विविध प्रकारची फळे, भाजीपाला इत्यादी पिकांचे सुद्धा मोठ्या प्रमाणावर उत्पादन केलं जातं. त्याचबरोबर भारतातील कृषी मालाची मोठ्या प्रमाणावर निर्यात केली जाते आणि त्यातून भारतास मोठ्या प्रमाणावर परकीय चलन मिळतं. म्हणजे पहिला मुद्दा वैशिष्ट्ये, दुसरा व्यवसायास चालना देणारा घटक, तिसरा मुद्दा उत्पादित होणारे विविध पिके आणि चौथा मुद्दा परकीय चलनाची प्राप्ती. या चार मुद्द्यांच्या आधारे आपण भारतातील शेती व्यवसायाचं जे स्वरूप आहे ते स्पष्ट करू शकतो. पहिली वैशिष्ट्य सांगितले, नंतर चालना देणारे घटक कुठले, उत्पादित होणारे पिके कुठले आणि परकीय चलन प्राप्ती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होते. अशा मुद्द्यांवरती आपण हे स्पष्ट करू शकतो. हा 38वा प्रश्न बघा की भारत व ब्राझील या देशात चालणाऱ्या मासेमारी व्यवसायातील साम्य व फरक. बघा, पहिला घटक याच्यामध्ये बघा, पहिली गोष्ट साम्य आणि फरक. पहिली गोष्ट यांच्यामध्ये साम्य काय आहे ते आपण जाणून घेऊयात. दोन वेळा आतापर्यंत प्रश्न आलेला आहे. बघा, भारत व ब्राझील या देशात चालणारा जो मासेमारी व्यवसाय याच्यामध्ये साम्य काय आहे आणि फरक काय आहे ते जाणून घेऊयात. साम्य काय बघा, भारत व ब्राझील या देशातील किनारपट्टीच्या भागात मासेमारीचा व्यवसाय विकसित झालेला आहे. दोन्ही देशामध्ये किनारपट्टीच्या भागात मासेमारीचा व्यवसाय जो आहे तो विकसित झाला. हा पहिलं साम्य आहे. दुसरं साम्य काय आहे, भारत व ब्राझील या दोन्ही देशात खाऱ्या पाण्यातील मासेमारी केली जाते, कारण समुद्रामधूनच मासेमारी केली जाते किनारपट्टी भागात, त्यामुळे खाऱ्या पाण्यातली मासेमारी केली जाते. आणि याच्यातला दुसरा मुद्दा काय लिहू शकता की बाबा यांच्यामधला जो फरक आहे तो आपण जाणून घेऊयात. फरक काय आहे बाबा, भारतात ठिकठिकाणी नद्या, तळी, सरोवरे इत्यादी ठिकाणी गोड्या पाण्यातील मासेमारी केली जाते, परंतु ब्राझीलमध्ये प्राकृतिक रचना, घनदाट जंगले, नद्यांच्या पाण्याचा वेग यामुळे गोड्या पाण्यातील मासेमारी विकसित झालेली नाहीये. एक फरक काय बाबा, भारतामध्ये ज्या प्रमाणात गोड्या पाण्याची मासेमारी जी आहे तिचा विकास झाला त्या प्रमाणामध्ये इथं विकास झालेला नाहीये ब्राझीलमध्ये. दुसरा मुद्दा आहे, ब्राझीलजवळ उष्ण व सागरी प्रवाह एकत्र येतात. म्हणजे ब्राझीलजवळ काय उष्ण व सागरी प्रवाह एकत्र येतात. प्रवाहांच्या संगमाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्लवक वाढते. प्लवक हे माशांचे खाद्य असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मासे आढळतात. परिणामी ब्राझीलमध्ये मासेमारी व्यवसाय विकसित झाला आहे. याउलट भारतात जर बघितलं तर भारताजवळ अशा प्रकारचे सागरी प्रवाह एकत्र येत नसून इतर अनुकूल घटकांमुळे भारतात मासेमारी व्यवसाय विकसित झालेला आहे. म्हणजे भारताजवळ अशा प्रकारचे प्रवाह येत नाही, परंतु इतर हे नसूनही, म्हणजे अशा प्रकारचे सागरी प्रवाह एकत्र येत नसून सुद्धा इतर अनुकूल घटक जे आहेत आपल्या देशामध्ये, देशातल्या सागरी किनाऱ्यावरती, त्या अनुकूल घटकांमुळे मासेमारीचा विकास झाल्याचं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, आता पुढे बघा या ठिकाणी मला तर वाटतं इतकेच मुद्दे असावेत. तर 38 प्रश्न जे आहेत ते एकूण आपण बघितलेत. जवळपास 3 व्हिडिओमधून हे 38 मुद्दे आपले क्लिअर झालेले आहेत. अशा प्रकारे आपण सविस्तर उत्तरे जे आहेत ते आपण बघितलेले आहेत. तर याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. यस, तर मित्रांनो आता आपण या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेसाठी खरंच मनापासून हार्दिक शुभेच्छा. आणि महत्त्वाचा मुद्दा, अगोदरच्या व्हिडिओ बघून घ्या. या व्हिडिओच्या खाली मी या अगोदरच्या सगळ्या व्हिडिओच्या लिंक दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सविस्तर उत्तरे द्यायच्या अगोदरच्या 2 व्हिडिओज आहेत. त्याचप्रमाणे टिपे लिहा, टिपा लिहा, कारणे द्या आणि त्याचप्रमाणे आपण इतरही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा केली. नकाशा कसा भरायचा, नकाशा वाचन कसं करायचं, आलेख कसा काढायचा, आलेखावरच्या प्रश्नांची उत्तरे कशी द्यायची, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा केलेली आहे. तर त्या व्हिडिओच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तुम्ही आत्ता लगेच डिस्क्रिप्शनमध्ये जा.